नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. व्हिडिओचा विषय आहे सातत्याने तीन वर्ष फेल जाणाऱ्या बागेला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर भरपूर माल कसा आला, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
प्रकाश शंकर फुलारे.
मोठ्याने बोला.
प्रकाश शंकर फुलारे.
आपला मोबाईल नंबर,
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस एकोणचाळीस ब्याण्णव.
आपला इथला पत्ता काय, ॲड्रेस काय?
गुरवडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर आहे.
तालुका अक्कलकोट, जिल्हा.
अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
आपली ही बाग गेल्या तीन वर्षापासून सातत्याने फेल जात होती, माल येत नव्हता आणि डॉक्टर किसानचं खरड छाटणीपासून मार्गदर्शन घेतल्यानंतर काय जाणवलं तुम्हाला?
हां, फेल फेल. हां, नाही, मी यूट्यूबवर बघितलं, ते महेशला बी सांगितलं पहिला सरांना द्यायचं म्हणून. कोण काय देऊ दे न देऊ दे, मी देतो म्हणून महेशला सांगितलं. तरी बी दहा बारा लोक तयार झाले आणि ते महेश तुमचं शेड्यूल ह्याला दाखवायचं आणि सगळं मार्गदर्शन कसं सोडा हे करा,
नाही, त्याला माझ्याकडे हे शेतकरी माझ्याकडे आले की बाबा असं नसं त्या सरांची म्हणजे मी तुमचं शेड्यूल घेत होतो, मग त्यांनी पण म्हटलं मला पण करायचं आहे.
हां
ठीक आहे चला बाबा करूया, तुझं प्लॉट अनसक्सेस आहे, तीन वर्ष झाला स्ट्रगल करत होता. मग सरांकडं आम्ही प्लॉट रजिस्टर केला. मग तीन वर्ष अनसक्सेस किंवा खायला न मिळालेला बाग आज तुम्ही आज बघू शकता की माल कसा आहे.
सगळं सगळं चांगलं आहे.
तीन वर्ष अजिबात माल नव्हता ह्याला. सगळे म्हणायचे की माल नाही माल नाही, माल पुढे येईल का?
हां, मग पडतं नाही, एकदम बारीक पडलं.
सगळे म्हणायचे की बा माल कसं ह्या ह्या वर्षी तरी कसं पडते बघूया म्हणलेलं प्लॉट. आज तुम्ही अक्षरशः डोळ्यांनी बघू शकता की माल कसा आहे, काय आहे.
आमचं आमच्या भागात लोक हजार लोक शेतकरी तुमचं हां कळत नाही.
हा, यांना तरी अजिबात काही कळत नव्हतं. व्हिडिओ बघायचे, युट्यूबवर बघायचे व्हिडिओ आणि मला विचारायचे औषध औषध तरी एक एक अजिबात कळायचं नाही.
हां, युट्यूब बोलायला कळतंय पण वाचायला पण येत नाही, लिहायला पण येत
मी सांगायचो हा saksham आहे, हा आर्य आहे, हा असा आहे, हा अमुक अमुक तमुक सगळं मी सांगायचो.
हां
शेड्यूल आलेला मला तुमच्या अगोदर मला यायचं शेड्यूल, तो मी बघायचो की आज आज तारखेला हे करायचं किंवा पुढच्या तारखेला हे करायचं किंवा ह्या ह्या स्टेजला हे करायचं, त्या हिशोबावर मी सांगायचो.
हां
ह्याने सगळं त्याचे मॅनेज करून घ्यायचे. मग प्लॉट तरी काय सक्सेस आहे, तर काय अडचण नाही. डॉक्टर किसानला ह्याच्या पुढं आपल्याला बाग लावायला काही ह्याच्यात काही वा एक काडी मात्र काहीच राहिलेलं नाही की बाबा आम्ही बिंदासपणे ह्या पुढं ह्याच्या पुढं आम्ही बिंदासपणे प्लॉट लावूया, निश्चिंत राहूया असं.
हां हां, मग काढणारं पण सांगितलं अजून काढू नका, काढणार तर पाठीमागं पाठ जाऊ नका, राहणाऱ्याचं.
<laughs> हा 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 प्लॉट काढणार, ऍक्च्युली प्लॉट काढणार होता आणि वैतागून.
हां,
मग आता एक चांगलं उदाहरण आहे आता हे आपल्यासाठी.
दोन प्लाट आता. हां.
मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे तीन वर्षे सातत्याने अनसक्सेसफुल, त्या प्लॉटला माल येत नसताना डॉक्टर किसानचं वेळ, मी तर डॉक्टर किसानची वाहवा करत नाही, जे आहे ॲक्च्युअल तुमच्यापर्यंत मांडत असताना त्यासाठी जर ज्या ज्या अडचणी आपल्याला येत आहेत वर्षभरामध्ये, त्यासाठी खरड छाटणीपासून ज्यावेळेस आपण एप्रिल छाटणी खरड छाटणी घेतो तेव्हापासून जर डॉक्टर किसानचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं तर शंभर टक्के त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ज्या ज्या आलेल्या अडचणी दोन तीन वर्षामध्ये त्या शंभर टक्के सॉल्व्ह करायचा प्रयत्न डॉक्टर किसानचा असतो. त्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाठीमागं आहे. अजून एक शेतकरी माझ्यासोबत आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
श्रीकांत दत्तात्रय गुरव माझं नाव.
अ, गुरवडी, तालुका अक्कलकोट या ठिकाणी आहे. तर अ, माझाही प्लॉट डॉक्टर किसनला प पहिल्याच वर्षी रजिस्टर आहे. तर पहिला एक प्लॉट रॅकवरती पडलेला आहे माझं पण. आता दुसरा प्लॉट आहे. आता पाणी कमी पडल्यामुळे माझ्या बागेला थोडं हे होत आहे. तरी डॉक्टर किसनला मी धन्यवाद देऊ इच्छितो की चांगला रिझल्ट आलेला आहे.
एकंदरीत म्हणजे तुमच्या भागामध्ये तापमान जास्त असेल, अगदी बॉर्डरवर आपण कर्नाटक आहोत, अक्कलकोटच्या
हा.
हो हो
बाजूला सातत्याने टेम्परेचर असेल, थोडीफार माहिती तुमच्याकडे कमी आहे की द्राक्ष शेती कशी केली पाहिजे.
हां, असं.
पण डॉक्टर किसानचे यूट्यूबला जे व्हिडिओ असतील, मी गेल्या वर्षी देखील येऊन गेलो, सातत्याने मी वारंवार येऊ शकत नाही, परंतु मोबाईलवर फोटो बघून जे वेळापत्रक
हा.
हां.
तुम्हाला येतं त्याच्यातून गुरवजी काय फायदा झाला तुम्हाला?
अ, प्रत्येक म्हणजे ते प प फोटो पाठवल्यानंतर तुम्ही जे लगेच पाठवला, लगेच त्या तारखेला आम्हाला मारायची सवय लागली.
हा, तारखेपासून.
म्हणजे आम्ही मागे पुढे करत होतो औषध मारताना, पण तुम्ही पाठवल्यानंतर त्याच तारखेला आम्ही औषध घेतलेलं आहे.
हा.
ते एक फायदा झाला आम्हाला.
आणि त्यातून जो खर्च तुम्ही करत होता आणि डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यावर खर्चामध्ये काही बचत झाली का तुम्ही?
हां, बचत झालेलं आहे.
निम्मा पर निम्मा परत कमी झालं.
बचत झालेलं आहे.
नक्की.
खर्च खर्च खर्चामध्ये बचत ह्याचं असं झालं आहे की माल खूप जास्त आहे.
हा, ते हा.
माल खूप जास्त निघाला ना, खर्चात बचत होणार, कारण माल मिळतं ना आपल्याला.
हां.
खर्च तरी कमी झालाय, बरोबर आहे, पण माल खूप खूप
दरवर्षी.
आम्हाला न न कळता न कळत नाही म्हणून तुम्हाला एकदा आणायचं, ते एक दुसरं औषध सांगायचं, त्यांना आणायचं ते
आहे, त्यामुळे काय अडचण राहणार नाही त्याला. <laughs>
हां.
दुसरं औषध सांगायचं. आज अजून बी प्लॉटला कोणाला बी आणून आणला नाही आम्ही दाखवायला.
हा, गेल्या वर्षी असं सांगायचं उदाहरण असं आहे की गेल्या वर्षी ह्या प्लॉटला ह्या वर्षी काय केलं आहे, गेल्या वर्षी पण तोच केला.
आता हम्म. हा.
गेल्या वर्षी माल नव्हता, मग तो खर्च परवडला नाही. मग ह्या वर्षी माल आहे, खर्च परवडेल, हे नक्की आहे.
हा.
मित्रांनो, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडत असताना बेदाण्याची शेती असेल, देशांतर्गत बाजारपेठ असेल, निर्यातक्षम बाजारपेठ असेल, द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणीपासून माल हार्वेस्टिंगपर्यंत प्रामुख्याने सूक्ष्मगड निर्मिती कशी केली पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे, फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, वेगवेगळे व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितले. आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त असा होता की सातत्याने प्रकाश फुलारी सारखा शेतकरी तीन वर्षे अनसक्सेसफुल होतो, डॉक्टर किसानला जोडतो, भरपूर माल येतो, खर्च परवडतो, चांगलं उत्पादन होतं. एवढंच आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
हो.